प्रगती तूच का?
हो, मीच काका.
अरे वा, अरे एवढी असताना बघितली होती मी तुला, आता खूप मोठी झाली.
काका तेवढीच राहणार आहे कमी अजून.
वा बर बर बर. हे आमचं आंबरवाडी गाव. लोक लय चांगले आहेत पण टवाळकर पोर आहेत.
हा.
हा, कुणावर विश्वास ठेवायचा नाही. हा, एक पोरग चांगलं आहे, तुला गाठ घालून देतो. चल निघू आपण घरी आता.
हो, चला.
चल. ए थांब थांब थांब, इथं मी आलो. काय रे, मागापासून बघतोय तू बघत होता तिच्याकडे.
काय?
हा काय, ती माझ्या मेहुणीची पोरगी आहे, अजिबात तिच्याकडे बघायचं नाही काय, नाहीतर या गणपतीची गाठ आहे तुला. हा
मला काय तेवढंच काम आहे का? मी कशाला बघू?
हा हा बघू बघू काय निघ. हे अशी टवाळकी पोर आहे ना, त्याच्या नादाला लागायचं नाही. चल आता. इथं सगळी सांभाळून राहायला लागते.
काय गणपत शेठ, पाहुणी कोण म्हणायची?
हा, तुला काय करायचं रे? हा, कोण काय अशी ना पाहुणे, तुझं तुझं काम धंदा कर बस. चल.
अरे ए बाबा, नवीन दिसते म्हणून आपलं सहज विचारलं, पण तू एवढा कशा पाहिजे चिडतोय?
हा, काय करायचं आता? गरज नसताना काय विचारायचं? हा, चल काय मग कर, गाडी पुसत बस. चल.
पण काका विचारलं म्हणून काय झालं?
अगं तो माणूस कसा आहे तुला माहित नाही, चल आता घरी सांगतो.
नाही रडत रडत तुला माझे पाय धरायला लावले ना गणप्या, तर नाव रघु भगत नाही लावणार.
गहू उन्हाचं लय सुकतोय गड्या. त्याच्यामुळेच बाप्पू काल म्हणले काय नु येडा कर एक म्हणून. मला पाणी द्यावंच लागेल एखादं, त्याशिवाय काम नाही जमायचं. काय लय सुकत आहे उन्हाचं. याला कुत्र्यांनी उड्या मारल्या काय नाही इकडे परत मोडला आळ. काय यांनी एक याड लावले इथं, काय त्यांना खायला मिळत असेल का?
राम राम माऊली, काय म्हणताय?
काय नाही बाबा.
बरं झालं का देवदर्शन?
हा.
बरं बरं, या या या. हं? चाल. अरे शिवा,
आली उड्या मारतात. हा बाप्पू बोला ना.
अरे काय करतोय?
काय नाही, हे थोडं आळे नीट करीत होतो झाडाचे.
हा. अरे माझं एक काम आहे तुझ्याकडं.
बोला ना, काय म्हणताय?
ये.
मी तुम्हाला बघितलं होतं, पण तुम्ही त्या आजोबांसोबत बोलत होते म्हणून मग काय बोललोच नाही.
हा हा हा. अरे काय नाही, त्या गणपत शेठचा फोन आला होता.
अच्छा, काय म्हणले शेठ मग?
हम्म. काय त्याचं काहीतरी काम आहे म्हणला, आणि त्याने आवर्जून सांगितलं की शिवा जर भेटला त्याला पण घेऊन या.
हा हा, मला माहिती आहे काय काम असेल त्यांचं.
काय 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 काय?
त्यांच्या मेवणीची पोरगी आलेली आहे असं वाटतंय.
हा हा,
तो मला म्हणत होता की तिला गाव दाखव, तिचा काहीतरी अभ्यास आहे गावचा, त्यासाठी येणार आहे ती.
असं होय.
हो.
हा, त्याच्याकरता त्याचा फोन आला असेल. तर म्हणलं तुला भेटावं आणि मग निघावं, तर नेमका तू भेटला. तर चल, काम नसेल तर जाऊन येऊया.
हा, तसं काय एवढं महत्वाचं काम नाहीये, बघू जाऊन काय म्हणतोय काय नाही की नाही.
हा, बघू तर खरं काय म्हणतोय, काय कामासाठी पोरगी आली बघू.
हा
हं?
हा ना, ते आता काय जर पोरीला फिरवायचं असेल तर लयच अवघड आहे.
हे बघ, आता गावामध्ये विश्वासातलं पोरग एक पण नाही, सगळी टवाळ पोरं आहेत आणि तुझ्यावरती सगळ्यांचा विश्वास आहे, म्हणून तो मला म्हणला असेल आणि त्याची पण तिची इच्छा असेल, तेव्हा चल.
मला ती ही गोष्ट अवघडच वाटते, पण आता
कशाचे अवघड, आपलं दाखवायचं काम करायचं, समजून सांगायचं गावात काय काय आहे काय काय नाही, बाकी काय आहे तेव्हा. हा, जास्ती बनाव घ्यायचं नाही.
हा ना, बघू काय म्हणतोय काय नाही.
हा हा, चाल चल. हम्म.
बसा बसा.
बापू, हा मग काय.
आलं लय बरं झालं बघ. प्रगती, अगं ये बाहेर, पाय पड बापूंच्या.
अरे आयुष्यमान भव.
हा
ही पाहुणी कोण म्हणायची?
अहो बापू, तिचीच ओळख करून देण्यासाठी आणि शिवाची मदत पण लागणार होती म्हणून मी तुम्हाला त्रास द्यायला आलो दोघं.
हा, आता यात कसला त्रास आहे, काय मदत पाहिजे?
बापू, ही माझ्या मेवण्याची पोरगी, तिला गावात कसला तरी अभ्यास करायचा आहे इकडं, म्हणून ती इकडं आलेली आहे.
बर, अच्छा अच्छा. हा हा,
आणि माझं तर तुम्हाला माहीत आहे गावात कसं आहे. हा, आणि हिला पण काही चालवता येत नाही काही नाही. मग म्हटलं शिवा पण आपला विश्वासातला आहे, गावातली पोरं सगळे टवाळखोर आहे. मग म्हणलं शिवाला म्हणलं एक 4 दिवस हिला गाव दाखवू दे.
होय शिवा, जमल का तुला?
बापू, मलाच माझा अभ्यास उरकत नाही आणि त्याच्यात हे.
अरे फक्त 3-4 दिवसाचा प्रश्न आहे.
हा.
बापू, माझी परीक्षा जवळ आली, आता अभ्यास करावा लागेल.
जाऊ दे काका, तुमच्या गावातील लोकांना पाहुण्यांची मदत करायची सवय नाही दिसत.
अरे शिवा, अरे गावच्या इज्जतीचा प्रश्न आहे. 2-4 दिवसांनी काय फरक पडणार आहे तुला? हा,
पण बाप्पू, आम्ही दोघं जर गावात फिरलो तर गावातील लोक काय म्हणतील आम्हाला बघून?
त्याची नको तू काळजी करू, मी बघतो काय करायचं ते.
अरे मी आणि बापू असल्यावर गावात तुम्हाला कोणी काय बोलणार नाही, कुणाची हिंमत पण नसणार.
हा.
हा, काळजी नको करू. हा.
ठीक आहे मग.
चालतंय, चला. आज एकादशी आहे, चला गेलं पाहिजे हरिपाठाला.
बर बर बर, या या या.
चला येऊ का?
येतो.
हा.
आता नेमकं कुठे जायचंय? माझ्या डावीकडे की तुझ्या डावीकडे? शिट, तुलाच विचारायला पाहिजे होतं.
कोण आहे ही? आयटमच दिसती बया. पण इथं का थांबली असेल ती? कुठं जायचंय काय माहिती तिला. चला बघून तर येतो. काय ग, कुठं जायचंय तुला?
अरे काकू, बरं झालं तुम्ही आलात.
काय मी आणि काकू? तुला का मी काकू दिसते का?
सॉरी ताई, ते लग्न झालेलं दिसलात ना म्हणून तोंडात पटकन काकू आलं.
लग्न झालेल्या सर्वच बायका लग्न झाले झाले काकू होतात का?
सॉरी सॉरी हा.
बरं बरं, कुठून आली तू? कोणाकडे जायचंय तुला?
मला मला शिवाच्या घरी जायचंय.
शिवाचं घर का? काय काम आहे तुझं त्याच्याकडे?
माझं थोडं पर्सनल काम.
एवढं पर्सनल काम आहे तुझं जे तू सांगू शकत नाही? कॉर्नरला आहे की काय?
काय काय बोलला?
नाही नाही, मी कुठं काय बोलले. काय काम आहे सांग ना मग मला.
अरे प्रगती, तू?
हो, बराच वेळ झाला आले,
अरे मी इथेच राहतो, माझंच घर आहे हे.
पण इथं कोणी मला रस्ताच सांगत नव्हते नीट.
अरे इथे सगळे येडे लोक आहेत, ये इकडे आतमध्ये.
चला काकू, येते मी.
ए नीता, चल नाही.
ये प्रगती आतमध्ये, काय नाद लागते कोणाची आपण.
बाई बाई बाई, काय पोरगी आहे ती, ओळख ना पाळख, लगेच जाऊन लागली खायला. बाई ग, ती तर आतमध्ये गेली शिवासोबत. काय करत असतील ते आतमध्ये? जाऊन बघून येऊ का? नको नको, कोणीतरी बघितलं तर मलाच काहीतरी बोलतील. इथंच बसते, बघते कधी बाहेर येते ती.
मग काय घेतेस? चहा, कॉफी?
काय घेऊन आली मी.
खरंच? कुठून सुरुवात करायची मग?
कशाची सुरुवात?
अरे तुला गाव फिरायचंय ना?
हो, मला वाटलं की
एवढ्या उन्हात का बसली? डोक्यावर पडली काय? करू काय सरू, एवढ्या उन्हात का बसली?
अहो बघा ना, तुमच्या मित्राकडनं एक पोरगी आली आहे.
कोण आली?
कोण आहे काय माहिती, पण ती ना आपल्या गावातली नाही दिसत आणि ना थोडी विचित्र दिसते ती.
तुला काय करायचंय? तू का नजर लावून बसलीस?
का म्हणजे आता तुमच्या मित्रासाठी पोरगी बघणार मी, मग लक्ष नको का ठेवायला त्याच्यावर? कोणत्या पण फालतू मित्राच्या गळ्यात बांधायचं माझ्या मैत्रिणीला.
बरोबर आहे तुझं, पण तो तसा नाही अजिबात.
आता मी कसं सांगू तुमचा मित्र किती फास्ट आहे ते.
माझ्याशिवाय कोणच नाही सांगू शकत हा अनुभव तुम्हाला.
काय झालं?
नाही काय नाही, पण मी काय म्हणते, एकदा बघून या ना.
बरं बाई, बघतो तुझ्यासाठी, ठीक आहे.
शहरातल्या पोरी ना काय बोलू आता?
का तू नाही राहिला शहरात? मस्करी करत होते रे. चल, तुझं आहे ना, मग तू सुरुवात कर गाव दाखवायला.
हो चल मग.
मग काय दाखवतोय?
तुला खरंच गाव बघायचंय ना?
काय लहान मुलीसमोर हात जोडतोय?
मी माझी पायरी सोडली ना मग समजन तुला मस्करी काय असते ती.
काय विचार करतोयस?
काय नाही, कुठं काय. चल तुला आमच्या गावातलं मंदिर दाखवतो.
चालेल, देवापासून सुरुवात केलेली कधी पण छान.
चल.
सकाळी
गेलो होतो ना, अरे घरी जेवायला आलो होतो. पाहुणे बाई कोण आहे?
ही होय, ही आपल्या गणपत शेटच्या मेवणीची पोरगी आहे, आपलं गाव बघायला आली. तिला आता मंदिर दाखवतो आपल्या गावचं.
बरं बरं, तुझं गाव दाखवून झालं की जरा भेट मला, तुझ्याकडे काम होतं.
बरं बरं. प्रगती, हा पिंट्या आहे, माझ्या लहानपणीचा मित्र.
बरं, तुम्ही जाणार कसे?
अरे हिच्या काकांनी सकाळीच गाडी आणून लावली आहे.
असं आहे का? मग ठीक आहे.
हो चालेल, येऊ मग, तुला संध्याकाळी भेटतो.
हो ठीक आहे, ठीक आहे.
हा चल.
तो कुठं कुठं हिला घेऊन जाणार काय माहिती.
झालं मनासारखं?
अगं मी काय केलं?
आता रिपीट टेलिकास्ट करू का? काय झालं ते?
अरे पण तू सांगितलं होतंस ना चौकशी करायला,
चौकशी करा म्हणलं होतं, तिचा हात हातात धरायला नाही सांगितलं होतं.
आणि तिने हात पुढे केल्यावर मी कसं नाही म्हणावं?
हा, ते उद्या काही पुढं करेल, मग धरणार का तुम्ही हातात? पोरगी दिसली नाही की पगळले, सगळे एकाच माळीचे मणी. जेवून घ्या जावा, मी येते दुकानात जाऊन.
मी आणतो तेल.
राहू द्या, कालच बोलले होते ना, तेव्हा तर नाही आणले. आणते मी, सर का.
हे आमच्या गावचं मंदिर आहे बरं का, तुला म्हंटल ना ते.
हो. अच्छा.
चला आधी दर्शन करून येऊ आतून.
शिवा, मंदिर खूप छान आहे बरं का.
आवडलं ना तुला?
हो. ऐक ना, एक फोटो काढतेस का माझा?
एक काय चार काढतो. आवडला ना फोटो तुला?
दाखव. छान आलाय ना फोटो, आवडला मला.
बरं चल, इथे जास्त वेळ नको घालवायला, अजून दुसरीकडे जायचंय बऱ्याच ठिकाणी.
का एकाच दिवशी पूर्ण गाव दाखवणार आहेस का? बरं ऐक, एक सेल्फी घे ना आपली.
बरं माझी घेतो ना.
बाई बाई बाई, कशी चिटकती ती, गेली कुठली कुठून आली काय माहिती तोंडवर करून.
छान आलाय ना?
आवडला तुला?
हो.
छान आला ना फोटो?
बघू. हा छान आलाय. बरं ऐक ना, अजून एक सेल्फी घेतोस का?
बघ आता.
मित्रांनो, कसा वाटला आजचा भाग? हा, आणि लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. कमेंटच्या माध्यमातून कळवा आणि पुढील भागात काय होतंय हे बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्यासारख्या गोड माणसांची साथ मिळाली तर पुढे अजून काम करायला आमच्या कलाकारांचा उत्साह वाढेल. धन्यवाद.